न्यायालय शिपाई हमाल भरती करता ज्या विद्यार्थ्यांनी चपळता चाचणी दिलेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी मुलाखतीसाठी पात्र असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची यादी आज या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि त्यामध्येच मित्रांनो, अतिशय महत्त्वाची सूचना देखील या ठिकाणी केलेली आहे. ती सूचना काय आहे, कारण वेळापत्रकामध्ये थोडासा बदल केलेला आहे, तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता यामध्ये किती विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत, कशासाठी, तर मुलाखतीसाठी. पाहू शकता या ठिकाणी एकूण 105 विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेले आहे आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी जाण्यासाठी सूचना देखील देण्यात आलेल्या आहे. त्या सूचना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, ही तुम्हाला लिस्ट घ्यायची असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ही लिस्ट मिळून जाईल. तर पहा या ठिकाणी काय सूचना आहेत ते महत्त्वाच्या आहेत सूचना. या ठिकाणी खाली नमूद क्रमांक 1 ते 53 उमेदवारांनी दिनांक 13/8/2024 रोजी आणि अनुक्रमांक 54 ते 105 या उमेदवारांनी 14/8/2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा न्यायालय सातारा येथे तोंडी मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. आणि तसेच तोंडी मुलाखतीसाठी हजर राहत असताना यामध्ये जे काही जाहिरातीमध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स दिलेले होते, कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. तसेच त्या ठिकाणी त्याचा एक बंच झेरॉक्सचा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्या झेरॉक्सवर प्रत्येक डॉक्युमेंटच्या झेरॉक्सवर तुम्हाला तुमचं नाव आणि साईन करायचे आहे आणि त्याचं एक बंडल तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. जे काही मूळ कागदपत्र प्लस एक झेरॉक्सचा पूर्ण बंडल तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे आणि त्याच्यावर तुमची साईन असली पाहिजे कंपल्सरी. आता ह्या ठिकाणी सांगण्यात आलेले तुम्हाला पत्ता देखील ह्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ठिकाणी काय सांगण्यात आलेले पहा, जो काय वेळापत्रक त्यांनी दिलेला होता अगोदरचा त्याच्यामध्ये थोडासा त्या ठिकाणी बदल केलेला आहे. पहा काय म्हटले, उपरोक्त नमूद प्रमाणे कार्यालयामार्फत दिनांक 31/7/2024 रोजी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या नोटीसीतील मुलाखतीच्या तारखेमधील बदल करण्यात आला आहे, याची सर्वांनी संमतांनी नोंद घ्यायची. जे काय तुमच्याकडे अगोदरची अपडेट असेल तर तो वेळापत्रक नाही आता मुलाखतीचा, त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, बदल केलेला आहे. तर पहिल्यांदा काय डेट होती आपण पाहूया या ठिकाणी. पहा या ठिकाणी सातारा जिल्ह्याचं जे काय पिऊन हमालचं पूर्ण वेळापत्रक आहे या ठिकाणी इंटरव्ह्यूचा दिनांक दिला होता 12/8/2024. तर यामध्ये त्यांनी बदल केलेला आहे, तर तो बदल तुम्ही पाहून घ्या आणि त्यानुसारच तुम्ही Satara district court मध्ये इंटरव्ह्यूसाठी जा. आणि इंटरव्ह्यूसाठी जाण्यासाठी तुम्हाला आता सर्व कागदपत्राची पडताळणी होणार आहे, त्याच्यामुळे एक सुद्धा डॉक्युमेंट्स तुमचा घरी विसरता कामा नये, सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहे सोबत.